सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
Nashik road येथील बिटको कॉलेजमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थिनीचा विनयभंग करणाऱ्या कॉलेजच्या सिक्युरिटी गार्डला नातेवाईकांनी चांगलाच चोप दिल्याची घटना दिनांक चार डिसेंबर रोजी घडली असून उपनगर पोलीस ठाण्यात रात्री साडेआठ वाजता सिक्युरिटी गार्ड विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पाच डिसेंबर रोजी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बिटको कॉलेजमध्ये परीक्षा संपल्यावर वर्गाच्या बाहेर कॉलेजच्या आवारात आलेल्या तरुणीला सिक्युरिटी गार्डने कॉलेजच्या गेटवर बोलवले. तू कोणत्या मुलासोबत जाणार आहेस, तुला बाय बॉयफ्रेंड आहे का, असे बोलून त्याने तरुणीचा हात धरून तू माझ्यासोबत येशील का असे म्हणाला. तरुणीच्या श्रीमनास लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केले. हा सर्व प्रकार तरुणीने घरी सांगितल्यावर नातेवाईकांनी गेटवरच सिक्युरिटी गार्डला जाब विचारत चांगला चोप दिला. नातेवाईकांनी बिटको कॉलेजचे प्राध्यापक यांना भेटून तक्रार केली आहे. पुन्हा असा प्रकार घडणार नाही व कायदेशीर कडक कारवाई केली जाईल असे आश्वासन बिटको कॉलेजच्या प्राध्यापकांनी दिले आहे.